केंद्रीय सहकार मंत्रालय आणि नाबार्ड यांच्या संयुक्त पुढाकारानं सुरू झालेली विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था यांच्या संगणीकरणाची मोहीम रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं पूर्ण केली आहे. त्याचं सादरीकरण करण्याची संधी बँकेला मिळाली आहे. तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबरला ओरिसा राज्यातील भुवनेश्वर इथं बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी mandar vartak हे सादरीकरण करतील. संपूर्ण भारतामधील बासष्ट हजार तीनशे अठरा विविध कार्यकारी सहकारी संस्थांना अधिक सक्षम आणि व्यवसायाभिमुख बनवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं संगणीकर संगणकीकरण करण्याचा अभिनव प्रकल्प केंद्रीय सहकार मंत्रालय यांच्या वतीनं सुरू करण्यात आला. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेने हा प्रकल्प वेळेच्या आधी पूर्ण करून संगणकीकरणामध्ये अव्वल स्थान प्राप्त केलंय. बँकेचे चेअरमन jayant patil आणि सर्व संचालक यांनी केलेलं मार्गदर्शन आणि घेतलेला पुढाकार, तसेच बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी दिलेले योगदान आणि विशेष म्हणजे सर्व विविध कार्यकारी सहकारी संस्थांच्या संचालक आणि अध्यक्ष यांनी दाखवलेली मानसिकता यामुळे हा उपक्रम पूर्ण करण्यात बँकेला यश मिळालंय.